नमस्कार यूट्यूब फॅमिली, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहोत फिरायला. माझ्यासोबत आहेत माझे मित्र आणि आम्ही जाणार आहोत आता पहिल्यांदा तर गणपतीपुळ्याला जाणार आहोत, त्यानंतर अनप्लॅन आहे, सध्या प्लॅनिंग चालू आहे आमच्या मित्रांची.
कारण प्लॅनिंग केलीच नव्हती ना.
मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत भवानी मातेच्या दर्शनासाठी आणि हा
वरीव चालला वरीव. मी भाई कर्ज काढलाय फिरायला जाण्यासाठी.
आणि आता पहिल्यांदा आम्ही दर्शन घेऊ आई माऊलीचं आणि त्यानंतर जाऊ. आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे भवानी मातेचं आणि आता आम्ही निघणार आहोत थेट कोकणात.
ganpati Bappa
Morya. तर आता आम्ही निघालेलो आहोत तलवर्षी
शेतावर
शेतावर नाही तर थेट गणपतीपुळे. आणि आमचा ड्रायव्हर पाहू शकता तुम्ही, जितेश.
पाटील यांचं केस कलर
आणि इकडे नॉन स्ट्राईकला आहे आदर्श शिवकर,
निस्ता बिझी माणूस, कॉल व कॉल.
कॉल व कॉल बिझनेसमॅन. तर याही बघा आता पूर्ण रस्ता ब्लॉक केलेला आहे आणि आमचे मंदिराकडचे कमानी आहे आणि पूर्ण रस्ता ब्लॉक केला आहे.
A few moments later.
करवली नाचतई.
One hour later.
Ganpati Bappa Morya, Morya.
Mangalmurti. मित्र लवकर या.
पुढच्या वर्षी
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत पालीच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी, पालीचा बल्लाळेश्वर. आणि सर्वजण बघा, हा आमचा अध्यक्ष आहे आणि त्याचे टी शर्ट बघा, सँडो.
अरे रा मी दरस
तर मित्रांनो बघा, दर्शनाच्या अगोदर यांनी चहाची चट लागली आणि आता चहा पिताने.
मी नाही रे बाया, मी फक्त दारू.
सोनिक कशांचा आहे हो?
कपांच्या आहे. हे म्हणा गे रे, मी चहा नाही पी.
आणि अध्यक्ष बघा चहाशी जेवतोय. तर आता पाहू शकता तुम्ही, आम्ही पोचलेलो आहोत प्रवेशद्वाराजवळ आणि इथून आता एंट्री करणार आहोत. तर चला जाऊया.
मित्रांनो, ही आमची जी ट्रिप आहे ना ती पहिली मोठी ट्रिप आहे. याच्या अगोदर आम्ही फार्म हाऊसला गेलो होतो आणि त्यानंतरची दुसरी ट्रिप आमची आणि पहिली मोठी ट्रिप. हे बघा, आता पोचलेलो आहोत आम्ही. इकडे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता प्रथम दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता पुढे आतमध्ये आलेलो आहोत.
अरे इथंच ते आले नाही चिपका, दानपेटी ठेवली तिथे.
आणि इथे दानपेटी दिलेली आहे. आणि इकडे बघा मंदिरात जाण्याचा मार्ग. मित्रांनो, आत्ताच देवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि ह्यांना बघा देवाच्या दर्शनाला कमी वेळ लागला, पण जास्त फोटो काढायला वेळ लागते यांना
ये ये लवकर.
आणि ह्याला जास्त वेळ लागते ह्या प्रत्येक आणि आदर्शला.
ए ऍक्शन व्हिडिओ खूप भारी येतात बघ.
आता मात्र बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आमचं आणि आम्ही निघालेलो आहोत आता पुढे काहीतरी खाऊ, म्हणजे तर जेवणाची सोय करायला लागेल. जेवण करू आणि पुढे निघू गणपतीपुळ्यासाठी. तर चला भेटूया.
Three hours later.
मित्रांनो, खूप वेळ झाले आमच्या ट्रॅव्हलिंगला, मला वाटते दोन तास झाले. आणि आता आम्ही हॉटेल आलेलो आहोत, हॉटेल रेड सीला. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता. आणि इकडे आमच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि सगळेजण आतमध्ये गेलेले आहेत. तर तिकडे पहिले जाऊया आपण आणि पाहूया काय काय आहे खाण्यासाठी, कारण खूप भूक लागलेली आहे आणि कधीपासून काय खाल्लेलंच नाही.
इकडे बघा,
बोलू या पाठी.
आता हा इकडे मेन्यू आहे
आम्हाला पहिले दाखवलं काय माहिती आहे?
Hotel red C.
दोन किलोमीटर
यो यो मेनू बघा, यो मेनू बघा.
मेनू काय चक्रीवादळ आणतोय यो.
Hygiene maintain.
हो, हायजीन मेंटेन. आणि साहिल पाटील यांचाच आपण मोबाईल वापरत आहोत, यांच्यामुळे आपली क्वालिटी एकदम बेस्ट येणार आहे यावेळेच्या ब्लॉगमध्ये.
वॉरियर्सचा ब्लॉग आहे म्हणून बोलू क्वालिटी.
हा, क्वालिटी एक number. Hotel red C, हा hotel red C, quality एक नंबर. तर हा तुम्ही हॉटेल रेड सी पाहू शकता मित्रांनो, नवीनच खोललेला आहे, म्हणजे तीन महिने झालेले आहेत. आणि इकडचा हा बघा किचन स्वच्छ आणि सर्व काही मिळते इथे. तर नितीन, तुला या हॉटेलविषयी काय बोलायचं आहे का?
खाल्लं सांगायचा चांगला आहे काय नाही.
बघा मित्रांनो, सर्वजण वेटिंगला थांबलेले आहेत कारण खूप भूक लागलेली आहे आणि हा प्रवचन मात्र त्याच्या पोटात गुडगुड करत आहे.
चक्क निघून चार तास झालेत आपल्याला.
चार तास झालेले आहेत आणि चार तासापासून काय खाल्लेलं नाही. हे कुरकुरेने चिप्स खाऊन यांचा दिवस.
चारला निघून सांगलं ना, सात वाजवलं गावातच.
म्हणजे वाट लावली कोणी?
असा काय नाही रे भाई, सगळे जाऊ दे का बोलू शकत.
तुझे पार्टी गेला, बॉडी बनवून बॉडी झाली
हो भाई, तुला पाठी टाकला. वाटते वाटते बॉडी दाखव, बॉडी दाखव.
तर इकडे बघा, स्टार्टिंग आता मागवलेली आहे आम्ही आम्ही मसाला पापड आणि मसाला पापडवर घसरलेले आहेत बघा. म्हणजे मसाला पापड असं घसरलं न काय पहिल्यांदा खाताना जसं काय.
करशील काय, भूक लागली.
मसाला पापड यम यम. आणि साहिल पाटील बघा, स्वीट आहे. तर हे बघा, आता ऑर्डर आमची आलेली आहे रोट्या, हे आहे चिकन हंडी
मसलम आणि चिकन हंडी.
आणि बघा, सर्वजण भुकेलेले आहेत. तर इकडे बघा, चिकन हंडे आलेले आहेत, तीन तीन चिकन हंडे आणि सगळ्यांचे पोट खाली आहेत, त्याच्यामुळं मला वाटते पूर्ण ताव मारतील. आणि रोट्या दोन दोन नाही तर मला वाटतं पाच पाच रोट्या खातील. आणि आदर्श बघा उभा म्हणजे बसला का रे डायरेक्ट पाच ते सहा रोट्या खाईन, डायरेक्ट उठेल मला वाटतं यो.
तुमचा व्हेज आला नाही मात्र भाई.
आणि माझा व्हेज मात्र आला नाही, साहिलला खूप वाईट वाटते, माझा व्हेज नाही आला. आणि हा बघा,
झाली सुरुवात. वदनी कवल नाही घेतला. बकासूर.
तर मित्रांनो हा बघा, मला वाटतं चार तासाचा जो आमचा ट्रॅव्हलिंग होती ना, त्याचा आता ताव काढणार आहे.
तरी उलटी येतो.
उलटी येते पण आता उलटा करून टाकीन सगळ्यांना. हा बघा,
बकासूर बकासूर.
हा रस्त्यात भेटलेला आमचा बकासूर.
ओरिजिनल. यो काहीच.
आणि माझा व्हेज आलेले आहे. हा बघा पनीर, स्पेशल पनीर. आणि हे बघा, हे बघा आता आमचा जिरा राईस आलेला आहे आणि हा अंडा राईस खातो. आणि हा बघा, हा अंडा राईस खात नाही, जेवतोय याच्याशी बेकार.
प्रोफेशनल माणूस.
यो यो पोऱ्या बकासूर आहे
ए नाही, पण तो हाताशी जेवते बघ.
आणि हाताशी जेवते. या काय बारके पोरांसारखं काय खाते यो? इंडियन म्हणजे आम्ही काय अमेरिकन आहोत?
प्रोफेशनल आहे रे. हे तीन बोटाने जेवते बघ. आपण तो तीन बोटाने जेवते बघ.
आणि हा बघा चमचे जेवतोय मोठे बापाचा पोऱ्या. आणि आदर्श प्रोफेशनल जेवतोय बघा.
प्रोफेशनल, प्रोफेशनल
हे मी आधी विचारला, मी आदर्श दत्तात्रय शिवकर यांना विचारलं की तुम्ही स्पून यूज करणार की नाही करणार, तेव्हा त्यांनी नकार
अंग्रेजी.
या काय दोन बोटाशी जेवतोय,
दिला. नकार दिला. त्यानंतर मी
दोन बोटाशी जेवतोय यो.
त्यानंतर मी त्याचा स्पून यूज करणार.
A few moments later.
तर
ॲव्हरेज बिल.
आता आमचं खाऊन सगळं झालेलं आहे.
थांब, तिला झिरो वारवा एकदम, झिरो वारवा एकदम.
आणि हे बघा काय काय खाल्लंय बघा आम्ही. दोन चिकन अंडे, एक पनीर बटर मसाला, पाच मसाला पापड, तीस रोटी, दोन अंडा राईस, एक जिरा राईस, एक प्लेट ग्रेव्ही, दोन पाणी बॉटल आणि पंचवीसशे वीस बिल झालेलं आहे. आणि हा बघा हॉटेल. <coughs> नक्कीच मित्रांनो इथे हॉटेलमध्ये तुम्ही नक्कीच या. आणि टेस्ट कशी होती
टेस्ट मस्त वाटली, मस्त.
नितीन, तुला काय माहिती?
एक नंबर ग्रेव्ही भारी होती.
एक नंबर टेस्ट. प्रतेश, टेस्ट कशी होती?
तिसाईपेक्षा भारी होती.
तिसापेक्षा भारी होती.
बघा, तिसाईपेक्षा भारी होते. आणि सोनिक एक नंबर टेस्ट, म्हणजे सगळ्यांनाच आवडलेलं आहे हॉटेल. मित्रांनो, हॉटेलचं नाव आहे हॉटेल रेड सी आणि हा हॉटेल आहे तो तो हायवेला टच आहे आणि तो महाडच्या तीन किलोमीटर अगोदर लागतो. नक्कीच इथे भेट द्या, खूप चांगलं होतं जेवण, एकदम ताजं.
एकदम ताजा. पावणे दोनशे बोलला, शंभर क्विंटल बोलला
ते असं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. आज आम्ही वस्ती केली होती इथे, वस्ती नाही खरं तर आलो आम्ही सहा वाजता रूमवर आणि दोन रूम घेतल्या होत्या. आणि आता आमची आंघोळ पण झालेली आहे. काही जण बघा झोपलेले आहेत. इकडे बघा, हे आमचे ड्रायव्हर झोपलेले आहेत. आणि ही आमची एक पहिली खोली बऱ्यापैकी चांगली आहे. आणि हा बघा आत्ताच आंघोळ केलेली आहे याने. बाकी इकडे एक रूम आहे आणि जर तुम्हाला इथे यायचं असलं तर हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. खोली पाहिजे असली तर गणपतीपुळ्याला. आणि ही खोली नंबर दोन आमची. हे बघा, हे अजून पुरुषच आहेत.
काय?
बाकी सोनिक
देवा दिली हात उद्धार कराया आबालाची माया
बाकी आमचा अध्यक्ष
समुद्राची छाया.
अध्यक्ष काय, गुड मॉर्निंग.
आता चालून आम्ही पाप धुवाला, अभिषेक घालायला.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि पाच जण आम्ही चाललेलो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी. बाकीचे पाच जण आहेत खोलीवर.
ए पाटा ही मोबाईल धर हातात. चल
तर चला जाऊया.
चला.
हे असं मोठी असे.
हे इंग्लिश तिजोर फिरले सगळे आतमध्ये देवळान सगळी मूर्ती आलेली.
तर हे आहे, इथून आहे एंट्रन्स, हा आहे प्रवेशद्वार.
मगाशी का आलोक होता नाही रे.
बघा वर लिहिलेलं आहे संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. इथून थेट बाजूला आहे समुद्र.
ओके, एक नंबर.
हा टी शर्ट बरी आहे, पण आता इथून आम्ही एंट्री मारणार.
आम्ही आता एंट्री मारत आहोत. श्रींचा प्रदक्षिणा.
तर आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये आणि लवकरच बाप्पाचं दर्शन होणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आतमध्ये आपण. आणि हे बघा, तर आत्ताच दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं, पण आतमध्ये व्हिडिओ काढू शकत नाही, त्याच्यामुळं इथूनच देवाचं दर्शन. आणि मित्रांनो, बाहेरचा तुम्ही नजारा पाहू शकता. हा माझ्या आहे मागे मंदिर आणि मंदिराच्या समोर आहे समुद्र. बघा समुद्राच्या लाटा बघा, आणि पूर्ण इथे धुका आहे. तर नक्कीच मित्रांनो, इथे गणपतीपुळ्याला आल्यावर एक वाईब, वेगळीच वाईब असते, कारण बघा कसं शांत वातावरण आणि गणपती बाप्पाचं मंदिर आणि बघा सगळं शांत वातावरण आहे.
A few moments later.
माझाच आहे.
मित्रांनो, झालेले आता अभिषेकाचे वेल आणि बघा
आमचे तीन गडी रेडी. प्रतेश बाबा, प्रतेश जी मोकळ, सोबत
हे तिघेजण अभिषेक घालणार आहेत.
सोबत बाबा नितीन ठाकूर, सोबत बाबा शुभम ठाकूर, श्री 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 बाबा
श्री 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 बाबा बाबा नितीन ठाकूर.
नितीन ठाकूर.
<laughs> हा, यांचा अभिषेक करून झालेला आहे यांचा.
अमर झालेला.
आणि आम्ही मात्र आता फायनल आता अमर झालो आहोत.
अमर झालो अमर.
मी मी अमर झालो, मी अमर झालो, मी अमर झालो.
आता आम्हाला काय धोका धोका नाही आम्हाला.
आम्हाला आम्ही आता मरणार नाही.
आम्हाला मृत्युंजय म्हणतो डायरेक्ट अमर.
बाबांची वेल
मृत्युंजय मंत्र येते का तुम्हाला?
आणि कोणाला जर सुविधा काय
कोणाला म्हणजे दर्शन घ्यायचं असेल तर वेळ भेटायचे वेळ सकाळचे सात ते दहा दहा पर्यंत.
भेटीची वेल, भेटीची वेल घरी.
आणि संध्याकाळचे आठ ते साडेदहा.
सकाळी.
तर ganpati Bappa
बाबांची या बाबा.
Morya Morya.
Mangalmurti.
Two thousand years later.
काय काय बोलतच नाही.
Guys, पुन्हा एकदा आलेलो होतो आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि या वेळेला सगळेजण आलेलो आहोत. हे बघा, सगळेजण चाललेलो आहोत आता दर्शनासाठी.
बोला ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया. तर दर्शन मात्र घेऊन झालेलं आहे आणि हे बघा गणपती बाप्पाचे मंदिर.